नमस्कार मित्रांनो, एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नोकरीसंबंधी तीन ते चार शिक्षक भरती असतील किंवा इतर सरकारी किंवा खाजगी शाळेतील भरती यासंबंधी तीन ते चार जाहिराती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. बघा, पहिली जाहिरात आहे जी के इंटरनॅशनल स्कूल, उदगीर, जिल्हा लातूर. तर प्रायव्हेट स्कूलमधील ही जाहिरात आहे. सात ते आठ पदासाठी या ठिकाणी पोस्ट आहेत. सायन्स टीचर आहे, S S T teacher, math teacher, English, Hindi आणि मराठीसाठी teacher, computer teacher, pre primary teacher आणि आर्ट, म्युझिक, स्पोर्ट्स टीचर यासाठी क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन देखील दिलेलं आहे. एम एस सी किंवा B S C B Ed आहे, एम ए बी एड आहे, geography with geography, M S C B Ed आहे. त्यानंतर computer engineering, M C A, B C A, त्या प्रत्येक विषयासाठी पोस्ट दिलेले आहेत. साधारणतः दहा ते बारा पोस्ट आहेत. अनुभव देखील या ठिकाणी त्यांनी रेफर केलेला आहे. बघा, पुढची जाहिरात आहे मित्रांनो, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. या आयुर्वेदिक कॉलेजची जाहिरात आहे. दहा पदं आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट दिलेल्या आहेत. प्रोफेसर आहे, रीडर आहे, लेक्चरर आहे. कास्टवाईज या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. या व्हिडिओमधील ही जाहिरातीचे आपण स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी अधिक माहिती घेऊ शकतात. तर इंटरव्ह्यू आहे वीस फेब्रुवारी रोजी अकरा वाजता या ठिकाणी, पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर. बघा, पुढील जाहिरात आहे urgent required, Foster Development School of Management, Chhatrapati Sambhajinagar येथील ही जाहिरात आहे. मोबाईल नंबर देखील दिलेला आहे पहा. अकाउंटंट पाहिजे त्यांना, टॅली मस्ट आहे, टॅली कंपल्सरी आहे. पोस्ट एक आहे फिमेलसाठी. Librarian cum technician, M S Office must आहे त्या ठिकाणी. एक या ठिकाणी पोस्ट आहे. कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव पाहिजे आणि जाहिरातीपासून दहा दिवसाच्या आत तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता तुमचा रिझ्यूम किंवा बायोडाटा घेऊन. पुढची जाहिरात आहे पहा, पुणे Municipal Corporation Medical Education Trust. बघा, तर ॲडव्हर्टाइजमेंट फॉर फॅकल्टी पोझिशन. बघा, या ठिकाणी विविध डिपार्टमेंटसाठी या ठिकाणी पोस्ट आहेत. बघा, जनरल मेडिसिन आहे, general surgery, physiatry and radiologist, community medicine, general medicine, pediatric, general surgery, तर अशा विविध पोस्ट आहेत. इंटरव्ह्यू बारा सॉरी तेरा फेब्रुवारीला आहे. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेअंतर्गत या ठिकाणी ही भरती निघालेली आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण सरकारी नोकरीसंबंधी किंवा खाजगी नोकरीसंबंधी विविध तीन ते चार जाहिराती पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, असेच नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.